नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूर नगरपंचायतीच्या पोटनिवडणुकीत लता माळी झाल्या विजयी. खानापुरात सुहास नाना शिंदे यांचा जलवा कायम. खानापूर नगरपंचायतीच्या रिक्त झालेल्या प्रभाग क्रमांक 17च्या नगरसेवक पदाच्या पोटनिवडणुकीत सत्ताधारी दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर व माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास नाना शिंदे यांच्या गटाच्या लता बाळासो माळी 85 मतांनी विजयी झालेत. नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक 17मधील नगरसेविका उमा देसाई यांना अनधिकृत बांधकाम प्रकरणी अपात्र ठेवण्यात आल्याने ही पोटनिवडणूक लागली होती. सत्ताधारी गटाकडून लता बाळासो माळी व विरोधी गटाकडून मीनाक्षी पांडुरंग भगत यांना उमेदवारी देण्यात आली होती. ही निवडणूक दोन्ही गटांनी प्रतिष्ठेची केल्याने रविवारी चुरशीनं झालेल्या मतदानात या प्रभागातील 494 पैकी 423 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. यापैकी लता माळी यांना 253 तर मीनाक्षी भगत यांना 168 तसेच नोटाला 2 मतं मिळाली. विरोधी गटाचा बालेकिल्ला असणाऱ्या प्रभाग क्रमांक 17मधील विजयामुळे सत्ताधारी गटाचे नगरपंचायतीमधील संख्याबळ वाढले असल्याचं या निवडणुकीत स्पष्ट दिसून येत आहे.
प्रभाग क्रमांक 17मध्ये होत झालेल्या पोटनिवडणुकीच्या निमित्तानं आमच्या पॅनेलच्या सो लता बाळासो माळी ह्या निवडून आलेल्या आहेत. मी प्रथम त्यांचं अभिनंदन करतो आणि प्रभाग क्रमांक 17तील सर्व मतदारांनी आमच्या विकास कामावर विश्वास ठेवून आम्हाला निवडून दिलं, त्याबद्दल मी प्रभाग क्रमांक 17मधील सर्व मतदारांचं अभिनंदन करतो. गेल्या 50 वर्षात भावनिकतेवर राजकारण करून स्वतःचे पोळी भाजणाऱ्या काही लोकांना या प्रभाग क्रमांक 17तील मतदारांनी ही या निमित्तानं ही चपराक दिलेली आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळात आपण भावनिकतेचं राजकारण करत असताना विकास काम हे सुद्धा मुद्दे घ्यावेत असं मला या निमित्तानं वाटतं. आणि इथून पुढच्या काळात प्रभाग क्रमांक 17तील सर्व मतदारांना आम्ही जी आश्वासनं दिलीत ती निश्चितपणे आम्ही सर्वजण ती पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. आणि पुन्हा एकदा खानापूरवासियांना मी आवाहन करतो की भावनिकतेवर राजकारण करणाऱ्यांना आपण तिथंच थांबवलं, त्याबद्दल मी सर्व खानापूरवासी येथील मतदारांचं आमच्या काँग्रेस शिवसेना महाविकास आघाडीच्या वतीनं मी सर्वांचं अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. नमस्कार.
Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा मुख्य संपादक जब्बार पिरजादे, खानापूर, सांगली.